मित्रांनो, Aashadhi ekadashi जवळ येत आहे, तर या एकादशीला कोणी कोणत्या प्रकारचे उपवास करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. एकादशी ही सनातन धर्मातील प्रमुख मार्गांपैकी एक वैष्णव म्हणजेच हिंदू धर्मामध्ये पाळली जाते. यामध्ये वैष्णव उपवास करून किंवा फक्त प्रतिकात्मकपणे भगवान विष्णूंची पूजा करतात. ही कल्पना नेहमीच आत्मशिस्त आणि उपवासाचे फायदे प्राप्त करण्याची आहे. हिंदू धर्मात एकादशीच्या उपवासाचा मुख्य उद्देश मन आणि शारीरिक इंद्रियांवर नियंत्रण मिळवणे आणि त्यांना आध्यात्मिक प्रगतीकडे वळवणे हा आहे. या व्यतिरिक्त उपवासाचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. एकादशीचे उपवास तीन दिवस चालतात. भाविक एकादशीच्या एक दिवस आधी दुपारी एक वेळ जेवण करतात, जेणेकरून दुसऱ्या दिवशी पोटात अन्न शिल्लक राहणार नाही याची खात्री करता येईल. एकादशीच्या दिवशी अन्न किंवा पाणी न घेता कडक उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला सूर्योदयानंतरच उपवास सोडतात. हा उपवास खूप कडक असल्याने आणि आरोग्य आणि जीवनशैलीच्या कारणांमुळे सर्व क्षेत्रातील लोकांसाठी शक्य नसल्यामुळे बहुतेक भाविक उपवासाचा अधिक सोपा प्रकार पाळू शकतात, ते आपण जाणून घेऊयात. एकादशीच्या उपवासाचे पाच प्रकार आहेत. भाविक त्यांच्या आरोग्य आणि जीवनशैलीच्या हिशोबाने कोणत्याही प्रकाराचे अनुसरण करू शकतात. पहिला प्रकार आहे निर्जला. या प्रकारच्या उपवासात भाविक पाण्याशिवाय पूर्ण उपवास करतात. दुसरा प्रकार आहे जलाहार. या प्रकारच्या उपवासात भाविक फक्त पाणी पितात. तिसरा प्रकार आहे क्षीरभोजी. या प्रकारच्या उपवासात भाविक फक्त दूध आणि दुधाचे पदार्थ खातात. चौथा प्रकार आहे फळाहारी. या प्रकारच्या उपवासात भाविक फक्त फळे खातात. पाचवा आणि शेवटचा प्रकार आहे नक्तभोजी. या प्रकारच्या उपवासात भाविक फक्त एक वेळ जेवण करतात आणि दिवसाच्या उत्तरार्धात shabudana, शिंगाडे, रताळे, बटाटे आणि शेंगदाणे यापासून बनवलेल्या पदार्थांसह जेवण केले जाते. उपवासाच्या या प्रकारांची माहिती आवडली असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.